शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना तब्बल एक लाख निवेदन पाठवण्याची मोहीम यवतमाळ तालुक्यातील वाई रुई येथून सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेची सुरुवात कुणाल जतकर यांच्या संकल्पनेतून करण्यात आली असून पहिल्याच दिवशी वाई रुई या गावातून मिरवणूक काढून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. सततची नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून हजारो शेतकऱ्यांनी मागील वर्षी यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केल्या होत्या. शेतकरी कर्जबाजारी असल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी एक लाख निवेदने पाठवण्यात येणार आहेत.
आम्हा शेतकऱ्यांच्या घामाची पण कदर या सरकारला नाही. म्हणून मागच्या वेळेस आम्ही कर्जमाफीसाठी रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना पाठवलं होतं, पण त्या रक्ताची पण किंमत या सरकारला दिसून आली नाही. म्हणून आम्ही शेतकरी पुत्र आणि शेतकरी एक लाख निवेदन मुख्यमंत्री साहेबांना देऊन कर्जमाफीसाठी देत आहे. त्यांना विनंती आहे की आम्हा शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हा सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. त्यानिमित्त आम्ही निवेदन मोहीम एक लाख निवेदन मोहीम मुख्यमंत्री साहेबांना निवेदनाद्वारे विनंती करत आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना न्याय न्याय द्यावा ही विनंती.